सगळे सोयरे कायदा अंमलात आणून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे, महाराष्ट्रातील आतापर्यंत झालेल्या मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत, या मागण्यांसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात नांदेड येथे राजकर्ण ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत भव्य मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली काढण्यात आली. रॅलीत जरांगे पाटील यांना भारताचे संविधान, छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा, भगवा व निळा गमछा देऊन स्वागत केले. या रॅलीत नांदेड जिल्ह्यातील महिला, पुरुष, युवा, युवती यांच्यासह अखंड मराठा समाज मोठ्या संख्येने सामील झाला होता.
हॅलो, सर्वांनी शांततेत चालावे.